आजी बघा काजवा कुट्ट्या इथं. स्पीड बघा काय आहे. अजून इकडे डोक्यावरती टप आणि हातात बघा काय गिरको आहे. आणि आजीबाई चालले, कुठं चालले सकाळी सकाळी?
काजूला.
काजव्यात कुठं मावलत? तर मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा कोकणकर आजीसोबत सकाळी सकाळी स्वागत आहे. मित्रांनो, झोप झाली नाही पूर्ण, गाण्याच्या रेकॉर्डिंगला होतो, रेकॉर्डिंगला रात्रभर पूर्ण. आणि लवकरच शिमग्याचं गाणं येतं आहे उद्या, म्हणजेच रविवारी सकाळी नाही तर संध्याकाळी आपल्या राहुल घवाळी फोटोग्राफी या यूट्यूब चॅनलवरती ते गाणं येईल नवीन चॅनलवरती. आणि आत्ता मी आजीसोबत चाललो आहे काजव्या काढायला आमच्याच मावलत. हो. सावकाश.
का त्याची गाडीची काढतो पुढे जातो विचार.
भरपूरशा घेऊन ये. नाही, काजू लागलेत, जास्त नाही लागले, थोड्याच लागलेत. भाऊ चालत आहे शेपण्याला आता वाटतं. कुठं आता शेपण्याला? शेपण्याला चाललं सकाळी सकाळी भाजी शिपायला.
हो, भाजी शिकायला चाललो.
जाऊ दे जाऊ दे.
वांगी लागले.
लागलेत ना?
हो, म्हणून जरा शिपणं करतो.
हां चालेल. चाफ्यावरती चाफ्याची फुलं किती लागलेत. आणि सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट नुसता.
सांगतात गुरा राखा खायचं काय दोघं सांगतात गुराच्या समजा.
मग बरोबर आहे, ती पण हवेत ना.
एक सोडायला लागतो का माणूस? अर्धवट सोडायला एक माणूस.
जरा आहेत कुठं कुठं पातळ
पातळ म्हणजे आमच्या पण आता पोरा झाले इंगुरल्याच्या बरं एवढ्या एवढ्या गावल्या.
ही वाडीवर ना लागणारी काजी होती ती आपलीच नेली का त्यांची?
हा?
पावडर नाही मारलेली होती.
तर मंडळी सकाळ सकाळी आम्ही आहे ना, मी आणि आजी आता 9 वाजलेत आणि काजव्यात जातो आहे. आणि काजव्यात का जातो माहिती आहे काय, बरंच नाही थोडा लागला त्या पण कोण पण घेऊन जाल. आणि काजू चोर पिसाळला सध्या. आणि मित्रांनो गावात आहे ना काजू चोरू नका, कारण प्रत्येकानं मेहनतीने झाडं लावलेली असतात, त्यांच्या त्यांच्या मेहनतीचं फल त्यांना जाऊ दे सगळ्यांसाठीच. आणि आत्ता पण आम्ही काजूकडे जातो, आमच्याच जातो आहे. <laughs> थोड्या का होईना लागलेत थोड्या थोड्या. काजूची भाजी खाऊन झाले, पण मी व्हिडिओ वगैरे काय बनवली नव्हती. म्हटलं आजीसोबत परत जाऊया काजू आणायला. आजी बघा टेकत टेकत येते, तिला सांगितलं घेऊ तर नको बोलते, कारण गिरका आहे आता तिच्या. तुमच्याकडे काय बोलतात त्या काठीला काय माहीत नाही, आपल्याकडे गिरकाटली म्हणतात नाही. तर आम्ही आलो आहे मावलत. इकडच्या आपल्या शेतीचे व्हिडिओ तुम्ही बघितलं असेलच. घाटी घाटीत चढायच्या वरती. पाण्याची बॉटल नाही ना आणलेली आहे आपण.
आणलं.
सकाळचं वातावरण आहे, उन्हाच्या अगोदर चाललं. आता इकडे गावी आहे ना, 10 वाजले तरी जामून होते. टप भेटेल काय? भरेल टप?
हम्म.
हां टप भरेल.
तो भरतोय.
हे बघ मोहर फुटलेला आहे काजव्यांना. यावर्षी काजव्याला भाव पण भरपूर आहे. किती माहिती आहे आता 150 रुपये किलो, 150 रुपये किलो काजवे आहेत. 145 150 असं चालू आहे भाव काजव्यांचा. आणि जास्त करून आहे ना, समजलं ना कोणाला की चोर लगेच घेऊन जातात काजव्या, कधी पण रात्रीचा डल्ला मारतात. म्हणून सकाळी जेवून जायचं, घेऊन जायचं काजव्या. हिरव्या असतील तर घरी घेऊन जायच्या, भाजी करायची नाही तर सुकवायच्या. कोण कोणाच्या काजव्या चोरील सांगता येणार नियम नाही. आम्ही आत्ता आलो मावलत, वाडीतून आलो तिकडून. काजूची भाजी खाऊन झाली. व्हिडिओ केली अशी तर बोलत एकटा एकटा व्हिडिओ काजू खातो म्हणून व्हिडिओ केली नाही. इकडं पण लागल्यात काजव्या, एक एक दोन दोन आहेत. ही पण लागले वाटावरची,
हम्म.
बराच स्टॉक आहे. हे बघा, हे आपला माल आहे इधर से, इथून स्टार्ट वरती लागलेत. दाखवतो तुम्हाला झूम करून. म्हणजे पुढे जाऊया आधी,
ह्या जाणार होती ना कोण.
नाही कोण येणार, चल येपर्यंत राहील. आधी पुढून जाऊन येतो. पुढची कांडाई राहील लागले, कांडाई नव सॉरी काजवे. ह्याच्यावरती पण भरपूर जामात पिकलेले, ह्याच्यावरती पण आहे काजू. 1000 रुपये किलो असणारी भाजी न्यायला आलो आम्ही, काजूची भाजी.
ह्या काज्या काज्या जमाव.
चल येऊ लगेच, एवढा कुठं लगेच, तिथं कोण येते आता.
अरे ह्या फांदीवर चढलं होतं पोर, मला कमाल वाटते त्याची.
व इकडून जाम पण पडलेले आहेत, तिकडून येऊन जमूया आपण. इथपर्यंत कोण येणार नाही, नाही कोण येणार.
येऊन दे कोण
इथून इथं यायचं आहे फक्त आपल्याला, एवढं कोण येत आहे. इकडं आपण शेती करतो, शेतीचे एवढे इकडचे आहेत, भात लावणीचे, ठोंब्या भाताचे, परत भाजवल करून जाईल आहे इथं. इथं परत आता पावसाळ्यात पेरणी होणार. हे बघा इथं हा दाडसा, इथून ह्या कांडाया वरच्या पिताच्या पण लागल्यात काजू ह्या इकडं. हा बघ, एक तिकडे एक बारकी काजू आहे, बारकंच कलम आहे. माहिती ना, मूर्ती लहान नाही, मूर्ती लहान कीर्ती महान, तशी ती छोटी काजू आहे, पण यावर्षी तिनेच जोर धरला नाही, तीच लागली. दाखवतो. पायी पायी येणार मी, येणार मी, येणार तुझ्या भेटीला. लवकरच शिमग्याचं गाणं येणार आहे, नक्की बघा सगळ्यांनी. उद्याच येईल रविवारी. हे बघा काजू लागलेत. खजाना खजाना कोकणकरांनो खजाना, ये देखो काजूच काजू. हे बघ किती लागलेत. <laughs> एकच काजू चांगली लागले. कुठून सुरुवात करतेस आहे? इथंच जमूया.
पिकलेली आहे तेवढ्यात काढा, हिरव्या नको काढू,
हे नको,
हिरव्या खराब होतात.
एका ठिकाणी जमवलं ना तर कुटायला बरं पडतात. आतमध्ये आहेत ते काय?
तिकडल्या जवळ जवळ का तुझ्या हातात गावते असली असली गाव.
हे बघा, ही अशी काठी असते, ह्याच्यापेक्षा लांब लांब असतात. आणि हे बघा, ह्याला असं पाटा असतं, तर ह्याला आमच्याकडे गिरकाटली बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आता आधी काम करूया, काजू जमूया, नंतर मग बोलू आपण. सुरुवात करूया काजू जमवायला. हल्ला बोल आक्रमण. <laughs> मस्तपैकी काजूचं बोंड भेटलं आहे, हे बघा. एकदम भारी. तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल ना तर गावी या आणि अशी मजा मस्ती नक्की करा. एक नंबर. जमलं तिकडच्या.
नाही होय, इकडं आहेत ना अजून.
मग ते अजून हे आता कुठं आहे या, कुठं आहे या, कुठं आहे या. आजी बघा काजू कुठे आहे इथं. स्पीड बघा काय आहे. अजून इकडून त्या काजीवरच जायचं आहे तिकडं. लागलेत तशा थोड्याफार, एवढ्याच एकाच ठिकाणी.
ही फांदी हलव. कुठं वर नको जाऊ. ही बघ, ही फांदी हलव. हा होय. हा बस समोर तोंडासामने जा. हा बाबा दिसला.
ह्या दोन काजवा फुल हलवल्या आणि त्याच्यात स्टॉक पण भरपूर भेटला. हे बघा, नुसता खजाना. ये बात, ये बघा.
ते झालं बघ त्याची काय ही एक हा.
वरच्या नाही जमवल्यास तू, वरच्या नाही जमवल्यास.
हा.
हे बघा, दोन काजू नाही खजाना बघा किती भेटला फुल. हे बघा खजाना. ही एक काजू हलवली आणि ती वरची फुल स्टॉक भेटला. अजून ही वरच्या जमवला नाही वाटतं, वरच्या साईडच्या नाही जमवल्यास. हो किती पण हां
वर नाही गेलाय मी. वर नाही ती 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 बघ.
जमवायचं ना.
बरेच दिवस काजू राहिले नव्हतं, त्याच्यामुळे एवढा स्टॉक भेटलेला. अजून आहेत वरती, आणि त्यामुळे गिरकाटली आणली ती लय लहान आहे. मग काय फुल स्टॉक आहे ना. बरेच दिवस आले नव्हतं कोण. आता बघा किती भेटले आहेत. माहीत पण नव्हतं एवढ्या काजू लागल्यात आमच्या, आता समजलं. स्टॉक आणि त्याच्यावरचे काढायचे आणि तिकडे मागे एक राहिले. आजी इथं कुठे आहे,
वरती वरती हाय वरती
कटून कटून कंटाळली.
न वरती हाय काय जाम.
हा इथे काय जमून ठेवला तिथं. मंडळींनो 11 वाजलेले आहेत आणि आम्हाला बघा एवढ्या काजू भेटल्यात, एक टब भरून. <laughs> सगळे हलवल्या तरी अर्ध्या अर्ध्या राहिल्या काजव्यामध्ये मध्ये. भरपूर दिवसांना तर एवढ्या काजव्या भेटल्या, काय हरकत नाही. हिरव्या काजव्यांची भाजी, बाकी सगळ्या ठेवायच्या सुकशा, अर्ध्या अर्ध्या विकायच्या. चला आता घरी जाऊया ना.
हम्म.
ते जरासं पाणी बघ, चिकट चिकट झालं सगळं. ठेव जरासं जरासं ठेव.
हम्म?
चला तर मंडळीनो, या एवढ्या भेटलेल्या काजव्या घेऊन आता चाललो आहे घरी. वाजलेच बरोबर 11. अजिबा येते. गिरकडलाही मोठी पाहिजे होती,
लांब आहे होती.
अजून भेटल्या असं वरती राहिल्या अर्ध्या, एवढ्या राहिल्या. आमची गिरकटली लय लहान आहे, दुसरी आणायला पाहिजे पुढच्या वेळेला. चला घरी जाऊया. आम पाणी पण संपलं. थोडं छोटीशीच बॉटल आणलेली होती, आम्हाला काय माहिती एवढ्या काज्या भेटतील. दमवला नाही आज. मंडळी आजचा हा व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. रात्रभर जागरण होता, स्टुडिओत होतो पूर्ण ते रात्री, तर झोपलो होतो. आता उठलो आणि म्हटलं व्हिडिओ संपूया. काजूची भाजीची व्हिडिओ आपण दाखवूया भाजीची, पण आता सध्या गडबडीत आहे. शिमग्याचं गाणं यायचं आहे आणि थोडेच दिवस बाकी आहेत, त्याच्यामुळे मग गडबड चालू आहे. तर उद्या संध्याकाळपर्यंत गाणं चॅनलवरती सोडायचं आहे आपलं राहुल घवाळी फोटोग्राफी या. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नाही चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना कोकण दर्शन, घर बसल्या कोकण दर्शन. चला टाटा बाय बाय. आता सुधरत नाही काय झोपेमुळे बोलायला. <laughs>